बाईट देता येत नाही. आमचं आम्ही शिक्षण आमचं महिले जुनं संबंध आहे, त्यांच्या आदर्श शंभू बसून संबंध आहे आणि ते माणूस बी दिलदार माणूस दिलदार आहे.
हम्म. म्हणजे त्या काळात अं,
शंभर टक्के दिसणार बकासूर चिमण्या किंवा चिमण्या किंवा शंभू आणि त्यांचा नवीनच वासरू होते वादळ. यात
हा कार तुम्ही आणि बकासूर आणि दहीवडी ही नाव लय खतरनाक आहे ना, काय सांगाल?
नमस्कार. नाही काय, मोहिल शेठचा बर्थडे होता आणि बर्थडे आपला भावाच होता आणि आज देवानं गिफ्ट दिलं आमच्या सगळ्याकडून, शुभेच्छा दिल्या बकासूरनं त्याला, त्याचाच आनंद आहे यावेळेस.
हा. अं, बकासूरनं जे तुमचं नाव केले त्याचप्रमाणे आज मामा आहेत, अं, मामांबद्दल काय सांगाल?
अं, मामा खरा तर मास्टर माठ आहे. आज अं, बऱ्याच दिवसांनी मैदानावर आले ते.
हा. हम्म.
अं, कसं आहे, अं, घरात बसून मोबाईलवरती बघून पैरं करणं हे कोणाचं पण आयऱ्या घराचं काम नाही. आज आम्ही एवढी बै मैदानात बैल बघतो तरी देखील पायऱ्याला अडचण आहेत मोठ्या मोठ्या. एक नंबर करणं मोठ्या गाडीत शक्य नसते, परंतु आज पुन्हा एकदा अं, ती गोष्ट शक्य झाली.
कारण राहुल दादा बरोबर म्हणला मामा, आता कॉम्पिटिशन पण त्याच लेवलला वाढलं आहे ना बैलगाडी क्षेत्रातलं, त्यामुळे तुम्ही घरी बसून तरी पण पायऱ्या करता मामा, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, नव्याण्णव टक्के तर कॉम्प्युटर आहेच आता बैलगाडी क्षेत्रात, कारण तर सगळे बैलगाडा मालक जिंकण्यासाठी येतात आणि आपण पण जिंकण्यासाठी, आपण कोणाला हरवण्यासाठी येत नाही.
हा बरोबर. मामा हा खेळ असाच प्रेमानंच टिकला पाहिजे ना मामा, तरच वाढत जाणार खेळ.
हो, प्रेमाने टीका बाई हा खेळ.
हा. मामा हा जोड जेव्हा जेव्हा आला तेव्हा तेव्हा नंबर केला आहे की नाही, आणि एकच केला
हो, इतिहास आहे या बाईला जोडीचा सहाव्या पाहिजे सहाव्या एक नंबर चिक्क्यान बकासूसाठी तुमच्याकडून सगळ्यांकडून आम्हाला शुभेच्छा.
मामा. शक्यतो लय मैदानावर दिसत नाही, त्याच्या मागचं कारण काय मामा? आणि जसे की राहुल दादा म्हणले की
नाही नाही कसं काम असतात आता कसं आहे, राहुल दादांनी आपणच मला बोलवलं फोन करून, आता बारा तारखेला जमलं नाही त्यांना यायला, त्यांनी मला आग्रह केला मामा यायलाच पाहिजे, पण काही कारण असं आला, पण आज मला ते म्हणले मामा यायलाच पाहिजे, नाही आल्या की बोलणार नाही.
बरोबर. हा मामा आता ह्या तुमच्या सगळ्या टीमची मुलाखत घेतली यांची, ही जी पुढं धरते मामा त्यांच्याबद्दल काय बोलाल? कारण पुढं धरणं पण खरंच जोरात का मोठं काम आहे ते मामा, आहे ना, पुढं बैल धरणं.
नाही सांगन तेवढं कमी झालं. ह्यांच्या माझं कसं आहे, ही धरतात पुढं बैल बिल आणि काय आमची पोरं चार पाच येतात आणि इकडून राहुल आप्पाचे असतात दोन चार पोरं.
हा हो, राहुल दादा सुद्धा.
हम्म
अं, काय सांगाल राहुल दादांबद्दल? त्यांचं पण आज एवढं मोठं प्रेम.
नाही नाही कसं आहे, आमच्या आता ओळख नाही, महिना बी नसेल माहिती त्यांची ओळख झालेली, पण माणूस माणूसच आहे, माणूसच्या बाबतीत सगळ्या बाबतीत नाही.
हा एक- हा, आमची पण ओळख राहुल दादांची या क्षेत्रात दहीवडी ते आमचं येणं बी नव्हतं कधी आहे ना, राहुल दादांमुळे झाली.
हम्म
अं, मामा इथून पुढे कशी कशी नियोजन राहतील तुम्हीच ना सगळं मामा आता?
मग इथून पुढं कसं आहे, आता सध्या मी नियोजन करतोय, पण आप्पा असन, रणजित सर बनसोडे असन आणि वैभव आमचा भाऊ बारका, हे आमच्या चौघांचं मिळून मग आम्ही नियोजन करतो.
हा हम्म. हम्म. अं, मामा जरा दिसत नाही आता का हो मामा वैभव मध्ये?
आणि जरा काम चालू आहे जरा त्यांच्या घराचं, त्याच्यामध्ये येत नाही मैदानात.
हा बाकी सगळं मामा तसं तुम्ही दिसत नाही कारण म्हणजे मागे मोठा बिझनेस आहे ना मामा याच्या मागे.
हो, बिझनेस आहे ना, कसं आहे हे क्षेत्र मस्त मी त्यांच्याकडे त्यांना सवय लावली, पण आता हे यायचं श्रेय घ्यायचं ते आपल्याला बरं वाटत नाही, कारण ह्या पोरांनी केलं, ह्यांच्या यांना शुभेच्छा आपल्याकडून.
हा हा त्या दिवशी येऊन बघितलं त्या मैदानात आला म्हणजे सेमीला गाडी नव्हती राहिली आपली, तरी पण आला निवांत गेला, असं काय नसतं डोक्यात आहे ना मामा यायचं.
नाही काय नसतं आपलं यायचं माहिती का, आलो होतो पण आलो मैदानात भेटलो राहुल आप्पा आलते, माझ्या मी फोन केला, राहुल आप्पा बी आलते आपल्यासाठी.
हा हा
आणि कसं हे क्षेत्र हे कसं आहे प्रेमानेच व्हायला पाहिजे आणि प्रेमानेच इथून पुढे बी चालायला पाहिजे.
हा हा सगळं प्रेमा खातीर मामा आहे का नाही?
हो, प्रेमा खातीर.
हा, बैलगाडी क्षेत्रांची तुम्हाला दिले तर थोडक्यात काय सांगाल मामा, जी प्रेम दिले, खरंच ओळख दिले.
आता ही तुमच्या आमच्यासारखी माणसं मला लय दिलं,
हा
लय जीवाभावाची. मग या क्षेत्रात बैलगाडी क्षेत्रात तर नाही, पण ही बाहेरचे बकासूर प्रेमी मला लय दिल्यात अनमोलाचे.
हम्म.
कालच आमच्या एक भिवंडीचे नगरसेवक आले, त्यांचे आणि आमचे कधी प्र- परिचय बी नाही, पण ते देवासारखे आम्हाला माणूस नाही. आम्ही लोक त्यात त्यांना देव मानतात बकासूरला, आम्ही तुमच्यासारख्या लोकांना देव मानतो.
अं, मामा अं, जर आज कुठं पुण्यात बाहेर गेला तर लगेच गर्दी होती का मामा तुम्ही आल्यावर अचानक?
हो, आता आहे ते बकासूर मोच आपल्या सगळं.
पण होती लगेच अशी गर्दी दिवस.
हो, लगेच लगेच.
हा अं, मामा आज गावाचं नाव मोठं केलं, त्याच्याबद्दल काय बोलला? सुचगाव हे गावाचं नाव महत्वाचं मोठं केलं आहे ना मामा?
गावाचं नाव मोठं केलं, तालुक्याचं नाव मोठं केलं, त्याचाच अभिमान आम्हाला अभिमान आहे. आता आमच्या गावाला कोण ओळखत नसेल, तालुका मुळशी, तालुका बी.
कारण मुळशी फेमस होता मुळशी पॅटर्न मुळे आहे ना मामा खरं.
हो, मुळशी पेठ.
त्याच्यानंतर त्यातनं सा बकासूर मामा थोडक्यात विचारतो की ह्या बकासूरमुळं की मध्यंतरी बुकराचे की बरेच बकासूर असे की जे गावठी बैल आहे जीव दे असेल आहे ना, त्याच्याबद्दल काय बोलला मामा? एक दिवस बदलले सगळ्यांचे आहे ना मामा?
आज तुम्ही बघत असाल की पहिले गावठी बैल पाय एक पिन असायचा, ते कुठं कोणी विकायचे कोणी पाहित नसं.
हा.
आता ब- ह्या नंदीमुळं नव्याण्णव टक्के बैल मैदानात गावठी बी दिसतोय.
हे मामा आशीर्वादच म्हणते ना ह्याचा सगळा दिलेला.
हो.
राहुल दादा, मामांबद्दल काय बोलाल? निस्वार्थ नेहमी बोलतात मामा, काय बोलाल राहुल दादा?
नाही, त्यांचा स्वभाव तसा आहे आणि दिलदार माता दिलदार राजा माणूस आहे मामा म्हणजे.
हा. हम्म.
आणि मामाची माझी भेट कमी होती, पण फोनवरती अं, बऱ्याच झालं वर्ष आम्ही बोलतोय.
हम्म.
ज्या ज्या वेळेस अं, त्यांना बैल मागितला त्या वेळेस मामाने शंभर टक्के बैल दिला. आपल्या दैवडीच्या मैदानाला पन्नास पन्नास केसरी पण बैल आपल्याला दिला होता. परत आपण ते नियोजन कॅन्सल करून अं, कार्तिक सारख्या नंदीला आपण बैल त्यावेळेस दिला.
हम्म.
आणि आज तो नंदी सुद्धा महाराष्ट्रात धुमाकूळ घालवतोय, वाजवतोय म्हणजे एकदम. त्या दिवशी पण एक नंबर केला.
कार्तिक. हा.
म्हणजे त्या बैलाला अगोदर पहिरे नव्हते, म्हणजे अं, बकासूर विकास सर म्हणजे होते बघा. बकासूर म्हणजे एक अं, परीस आहे, ज्याला हात लावेल त्याचं सोनं होईल, असाच बैल आहे.
सोनं हा. हा.
कार्तिक पण गेले सहा सात महिने बैल चांगला पोहत होता, पण मामाने एका शब्दावरती अं, त्यांना बैल दिला.
हम्म.
एक रुपया नाही घेतला, त्यांना बैल दिला. म्हणजे भाडं तेवढं नाही घेतला, पण ते त्यांना बैल दिला. पण आज अखंड महाराष्ट्राला तो बैल का आला ना, आज अखंड महाराष्ट्र त्या बैलाला फोन करतोय.
बरोबर.
याच्यात समाधान आहे आपलं की आज आप- या बकासूरमुळं, या मामांमुळं एक कुठला तर नवीन गरीबाचा नंदी उजेडात येतोय.
फक्त पायऱ्यासाठी. हम्म.
यासारखं भाग्य आणि यासारखं पुण्य कायच नाही म्हणतो मी या जन्मात.
मामाची बैलगाडी क्षेत्रात बरेच येतात गोरी गरीब कोण असेल ती, पण आज खरंच बकासूरमुळे जो काळात पळतो ते मामा उद्याश येतो किंवा चांगलं काय सांगत त्याच्याबद्दल मामा? असं बोला. हा
नाही कसं आहे, नंदी सगळं पाहतातच, फक्त त्याला पायरा चांगला पाहिजे, तो गुलाला असो नाही तर नसो.
हा बरोबर. हा
आता मी त्याशी दुर्गा बरोबर पाहिला, दुर्गा स्वा कदमवाडीलाच त्यांनी
हा.
एक नंबर.
नाही, कदमवाडीला एक तारखेला गटाला मार खाल्ला होता दुर्गा आणि त्यांची घरची गाडी होती.
हा हा
पण लोकांनी हे विचार केला असेल की ती गाडी गटाला काही लोकांनी पैर नसतील, पण त्या मालकाने पहिला शब्द दिलता.
बरोबर.
आता दुर्गा हा बैल शेवट किती नशिबाचा खेळायचे, चार पायाचा माळा आहे, किती कधी पळण कधी नाही पळण, तो शेवट त्यांचा वि- नंदींचाच आहे.
हम्म.
पण आपल्याला माहिती होती गाडी एक नंबर करणार. त्या मालकाला मी पहिले सांगितलं होतं, शेठ गाडी दुर्गा आणि बकासूर एक नंबर करणार, तुम्हाला मी आत्ताही सांगतो. त्यांना कधीही फोन करा की मामा काय म्हणले ते. आणि ते मालक बी कुठं हैदराबादला कुठं असतात ते बी इथं नसतात.
मामा
मला फोनवर आमचं कॉन्टॅक्ट आलं आणि पायरा बी कोणाला नव्हता माहीत, फक्त राहुल आप्पा यांना मी सांगितलं असा पायरा करतो आणि एक छोट्या ड्रायव्हरला माहिती होतं ते पायरा.
ते मामा हे म्हणतात ते बरोबर आहे की मोहित पण म्हणतात आम्हाला पायरा माहित नसतो, अचानक कळतो का इथं जोट्या झाल्यास बैल खाली गेलो.
अहो तुम्हाला सांगतो काय, त्यावेळेस दुर्गा आणि बकासूर पाहना त्यावेळेस फक्त आप्पाला माहित होतं, पण आप्पाने बी सांगितलं नाही की मामाने मला सांगितलं पायरा.
हा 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 फक्त
मग हे बघा, मग एवढं आज बी आम्ही चिठ्ठी बी आप्पाला सांगितली, कोणाला
आज पण नाही सांगितलं पायरा कोण आहे, कोणाला पण विचारा तुम्ही इथं टीम मधल्या.
हा हा
माहित नव्हतं पायरा की चिक्क्यान बकासूर आहे. फक्त आप्पा मला.
मला लय जर विचारणार कोणी तर मी असा चुकीचा पायरा सांगतो, म्हणजे एखाद्याला विचारा बाबा खरं होतं पायरा कोण आहे, तुम्ही कोणाला पण विचारा, माझ्या जो बरोबर असं चोवीस तास त्यांना पण मी कधी कधी सांगतो काय होतं पायरा फुटला नाही, अं, थोड्या अडचणी राहतात आणि काय काय म्हणजे क्षेत्रात ज्या गोष्टी आपण राहिल्या पाहिजेत, म्हणजे थोडं काय गोष्टी ना काय पाळल्या पण पाहिजेत.
हा हा बोला की बोला की. म्हणजे मामा काय गोष्टी ज्या गुपित आहेत ते तशाच राहिल्या पाहिजे, आहे की नाही मामा?
काय काय जण युट्यूबला पण फेक टाकतात की हे करतात ते करतात, हे पण टाकून आमचं विनंती आहे की बैल पळायला टाकणं एवढंच अं, अं, भाग्य असते आपल्यासाठी.
हा बरोबर आहे. काय सांगाल मामा त्यांच्याबद्दल, काय बोलाल मामा याच्याबद्दल?
आणि मी हे सांगतोय, आमचं दरवेळेस मुलाखतीत आम्ही शेटवाड आहे हे म्हणतात मामाचं आमचं एक नातं आहे, ते नातं आमचं चांगलंच नातं आहे, लोकांनी त्याच्याबद्दल काय बोलू नाही. आणि बकासूर आणि चिमण्या हा लवकरच पाहणार आहे महाराष्ट्रात. त्याच्यामुळे लोक म्हणतात की आम्ही शेट बोलतो, पण ते त्यावेळेस मी मैदानावर नसतोय, मला तीन नंदी बरोबर कोणत्या वेळी दिसन, मी सांगत नाही चिमण्याच बरोबर, पण त्या नंदी तीन बरोबर दिसन.
अरे बरोबर.
आता ते आम्ही शेट आपलं संबंध चांगले आहे.
राहुल शेठ जसं मामा म्हणले अं, तसं की कमेंट रोज लय वाद चालतो मामा, आहे की नाही होय?
नाही नाही
कमेंट करायला वेगळीच असते कोणतरी मामा.
नाही नाही कमेंट कराय आपण लक्ष देत नाही.
कमेंट
आता इथून मागं मी किती कमेंट करायची आपण कधी लक्ष दिलं नाही.
हा नाही हा.
आणि इथून पुढे किती वेळा बकासूर हरला आणि जिंकला काय, कधी मला माया मोबाईलनी कधी विचारलं नाही की बाबा तू असा पायरा करतोय, मला उत्तर द्यायला लागतात. आणि त्याला माहिती आहे, मामा करतो ते चांगलंच करतो.
आणि राहुल शेठ तुम्ही म्हणला की एका फोनवर फोनवर व्हिडिओ बघून कुठल्या कुठल्या पाहिजे तर मामा बैल बघितली पण नसेल तुम्ही व्हिडिओच ना?
आवाज कार्तिक आहे ना, कार्तिक कोणीच बैल नव्हता.
हा
तू काय ते
मी मामाला म्हणले बैल घाला लागतोय, मामा म्हणलं आपला आपल्या घरची बैल पाळणार होती, परंतु त्या लेवल आपली बैल पळत नाही खोंड, म्हणून मामाला काय म्हणलं आपल्या बैलावर राहू द्या, असा खोंड बहुते ह्या खोंडाबरोबर आपण बैल घालू, आपण एक नंबर करणार.
हा हा
आणि ज्यावेळेस गटाला गाडी पाहिलं ना सगळी माणसं म्हणत होती की ही गाडी आज राहणार नाही फायनलला, परंतु त्या गाडीनं आणि त्या अं, कार्तिकनं आणि बकासूरनं एक नंबर केला त्या अड्ड्यात मागच्या पंधरा दिवसापूर्वी.
किती? हम्म. मामा म्हणून जगदाळे जे कंटिन्यू असेल त्यांच्याबद्दल काय बोला, मला वाटतं कंटिन्यू दिसेल बैलावर.
नाही तो माझा बासाची त्याच्या त्याच्या बोलणं एवढं कमीच आहे त्याच्याबद्दल.
हा हा
शेवट साई झाला तो, अजून एमबाई म्हणून म्हणतात तो, अशी चार पाच जेव्हाची अजून आमचं नेमा म्हणून
हम्म. बरोबर. म्हणून तर मामा मी आज मुला घेतली की पुढे येऊन धरणारे पण तुमची टीम लय जोरात आहे मामा, आहे का नाही? कारण बैल जेव्हा फायनलला पळून येतो तेव्हा जरा हे असतो आहे ना, म्हणजे तापलेले असते बैल शेवटी आहे ना मामा.
पुढं हो हम्म.
चालतंय मामा, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.